Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती 2024 संपूर्ण माहिती, रंग, वाहन, दिशा, दान, वर्ज कामे. चला तर बघूयात. गुळाचा गोडवा, आपुलकी वाढवा, कणभर तीळ मनभर प्रेम. तसेच आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीविषयी माहिती. नवीन वर्षाचा पहिला सण मकर संक्रांती 2024. हे सण तुम्हाला व तुमच्या परिवाराला संक्रांतीच्या शुभेच्छा. तसेच आपण बघणार आहोत संक्रांती कशावर आली आहे व कोणते वस्त्र परिधान केली आहे, संक्रांतीचा पुण्यकाळ, तसेच आपल्याला काय दान करायचे आहे आणि काय करायचे नाही. या वर्षी <clears throat> वर्षाची सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती सण साजरा केला जाईल. अगोदर मकर संक्रांत सण हे 14 जानेवारीला यायचे, पण आता 2 वर्षापासून तिथी बदलल्यामुळे 15 जानेवारीला येत आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून थंडी तिळातिळापासून कमी होते. संक्रांतीचे फल रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 शके 1945 पौष शुक्ल उत्तरा रात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 सूर्योदयापासून ते सूर्यास्तपर्यंत म्हणजे सकाळी 7:17 मिनिटापासून सुरुवात होऊन ते सायंकाळी 6:20 पर्यंत आहे पुण्यकाल. संक्रांत हे विशिष्ट विशिष्ट करणार होत आहे असल्याने वाहन हा घोडा आहे. वाहन घोडा असून उपवाहन हे सिंह आहे. संक्रांतीचे हे काळे वस्त्र परिधान करून शस्त्र म्हणून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावला आहे. ती वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासा करीत आहे व दुर्वा घेतलेली आहे. चित्रांगण भक्षण करीत आहे. चित्रांगण भक्षण करीत असून जातीने ब्राह्मण आहे व उष्ण अर्थ सोने धारण केले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून एकूण सामुदायिक मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेने पाहत आहे. संक्रांतीचे फल व संक्रांतीचे जे वस्तू परिधान केली आहे ते वस्तू महाग होतील, म्हणजे काळे वस्त्र, हळद, सोने. तसेच मकर संक्रांती जेथून आली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. उत्तरेकडून आली आहे तर उत्तरेकडील जनतेला सुख प्राप्त होईल.
संक्रांतीच्या पर्वकालात दयाचे दान, नवे भांडे. आपल्याला काय करायचं संक्रांतीत? तुम्हाला काय करायचे? जे दान करायचे ते आपल्याला काय करायचे? नवे भांडे, गाईला चारा, अन्न, गूळ, तीळ, सोने, गाय, वस्त्र, घोडे इत्यादी वस्तू तुम्हाला यथाशक्तीप्रमाणे दान द्यायची आहे. तसंच संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे, कठोर बोलणे, दात घासणे, गवत तोडणे हे कामे करू नका. तसेच मकर संक्रांतीला काळे वस्त्र का घालतात? असे आहे की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया तिने गडद काळ्या रंगाचे वस्त्र धारण केले होते. म्हणून पुराणात असे उल्लेख आहे की म्हणून काळ्या रंगाची साडी घालणे हे रूढ पद्धत आहे. असे काळे रंग हा अशुभ अशुभ मानला जातो, पण संस्कृती काळमध्ये न घातलेला भारतीय संस्कृती जे सण, प्रत्येक सण जास्त ऋतूमध्ये येतो तो साजरा केला जातो. म्हणजे कसं आहे, ऋतूमध्ये येतो हा साजरा केला जातो. म्हणून काळा रंग हा अशुभ नसून काळा रंग हा मकर संक्रांतीला काळ्या रंगाचा महत्त्व आहे. असं काळ्या रंगाचं महत्त्व आहे संक्रांतीला. असे आहे मकर संक्रांतीचे महत्त्व. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.